यात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतील.
कवठे यमाई आणि भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यतींचं ग्रामस्थ मंडळींनी आयोजन केलेलं आहे. प्रथमतः मी ग्रामस्थ मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो, ग्रामस्थ मंडळींचं आभार मानतो. खऱ्या अर्थानं गेले काही दिवसापासून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मोठ्या आनंदामध्ये या गाड्याच्या शर्यती आयोजित केल्या जातात आणि अनेक वर्षानंतर आपल्या विभागाचे खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून या बैलगाडा शर्यतींना सुरुवात झाली. त्या ठिकाणी सुरुवात झाल्यानंतर आपल्या गाडा शौकीन असतील, गाडा मालक असेल, यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा आनंद या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. गेल्या अनेक दिवसापासून अनेक घाटामध्ये बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन माझ्या मित्रमंडळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. खऱ्या अर्थानं मी या ग्रामस्थांना धन्यवाद देतो की शैलेश भाऊ, आपण सगळे सहकारी सर्व ग्रामस्थ मंडळींनी या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आणि माझ्या मित्रमंडळींच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी या घाटाच्या बक्षिसामध्ये योगदान दिलं त्या सर्व मित्रपरिवाराला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं ही यात्रा गेले दोन दिवसापासून या ठिकाणी चालू आहे. ही चालू असताना सगळे तरुण सहकारी, सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी हजर राहून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या निमित्ताने या ठिकाणी केलं. अण्णा, मागासपासून आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी ही गाड्याची यात्रा पाहतोय. खरं तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा आनंद दिसतोय. या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक बैलगाडा मालक, प्रत्येक शेतकरी या तालुक्यातील उलाढाल जर बघितली तर या गाडा बैला चाला चालू झाल्यापासून अनेक व्यापारी असेल किंवा शेतकरी असेल यांचा आर्थिक स्तर या निमित्तानं उलाढालाच्या माध्यमातून उंचावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच मला असं वाटतं का झुपी जर चांगली केली तर बारी बसल्याशिवाय राहत नाही याची कल्पना या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर झाली. आणि नक्कीच भविष्य काळामध्ये या बैलगाड्याच्या शर्यतीच्या माध्यमातून एक चांगली प्रकारची झुपी केल्याशिवाय आपण मंडळी राहणार नाही असंच मला या निमित्तानं सांगायचंय. आपण सर्व मंडळींनी यात्रा उत्सव भरवण्यासाठी या सर्व मित्रमंडळींनी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांना मी धन्यवाद देतो. ग्रामस्थ मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले, विशेषतः जितेंद्र अण्णा डुंबरे, सोमनाथदादा डुंबरे, सतीश डुंबरे, संग्राम तांबे, शामराव, विश्वास डुंबरे, बाळासाहेब भोरे हे सर्व यात्रा कमिटीतले मंडळी, त्याचबरोबर शैलेश भाऊंनी सुरुवातीलाच मला उचलून घेतलं. मला असं वाटतं की शैलेश भाऊ आपण या घाटामध्ये उचललेलं भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीचा मित्र उद्याच्या काळामध्ये मला उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही, अशीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि यात्रा उत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुकार
धन्यवाद दादा.
पुकार पुकार.
खरे दादांच्या नावावर का? एक मिनिट.
अरे अली काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी विघ्नहर दोन मिनिटं थांबा ना. अरे अली काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमनचा, याच गावच्या याच तालुक्याच्या युवा नेत्याचा भावी आमदाराचा रंगार झुपतो.
गाडीच्या मालक सत्यशील दादा सोपान शेठ शेरकर, जुन्नर तालुका, जुन्नर, जुन्नर.
तालुका जुन्नर जुन्नर.
धन्यवाद.